बाळ फ्री श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार देशातील एकही नदी स्वच्छ नाही हे भयंकर वास्तव मांडत राज ठाकरेंनी कुंभमेळ्यातील स्नानावरती टीका केली आहे पाहुयात घरचे हे आजारी होते ते होत ते होत काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा कुंभला गेलो होतो म्हटलं गजळ करता पाप मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ केलीच ना आमच्या बाळाच्यातनं घेऊन आले काय छोट्याशा कमंडलू मधून पाणी घेऊन आले म्हटलं हड म्हंटल मी नाही पिणार मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळात ठीक होत मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बिया <laughs> घासतायत ह आणि बाळानांदगावकर साहेब गेच पाणी कोण पिईल ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत अ मला माहिती मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काही अर्थही केले एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाही तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार राज कपूरांनी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात वेगळीच गंगा लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत परपन, गंगा तयार नाही या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतन डोकी हलवा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल